नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आजची दिनांक आहे मित्रांनो चोवीस जून दोन हजार पंचवीस आणि आता आपण आपल्या या झेन आंब्याच्या बागेमध्ये बसलेलो आहोत. हे बघा, खाली बसलेलो आहे मी आणि साधारणतः तीन फुटाचं झाड असेल हे. आणि ह्या झाडाला बघा मित्रांनो किती आंबे लागलेले आहेत. इथे दोन आहेत, इकडे पाठीमागे दोन आहेत, इकडच्या बाजूला पण हे तीन आंबे आहेत आणि साधारणतः तीन दोन पाच दोन सात सात कैऱ्या तर लागलेल्या आहेत. आणि आपण पूर्ण बॉग ब्लॉग बघूया, हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आज हा आमचा झेन आंब्याचा बाग अकरा महिन्यांचा कंप्लीट झालेला आहे. हा व्हिडिओ आपण हा पूर्ण बाग दाखवूया तुम्हाला. खाली विडमॅट आथरलेले आहे, तण जास्त होऊ नये बागेमध्ये त्यामुळे. आणि लागवड पद्धत सघन पद्धत आहे, अति अल्ट्रा हाय डेन्सिटीवरती आपण काम करतोय आणि शाश्वत उत्पन्न मिळतं मित्रांनो. तर आंब्याची लागवड करा आणि शाश्वत उत्पन्न घ्या एवढंच सांगेन. बाकीचा ब्लॉग बघा शेवटपर्यंत. हे बघा मित्रांनो, किती छोटे छोटे झाडं आहेत आणि ह्या छोट्या छोट्या झाडांना आत्ता नवीन बहार पण फुटतो इथे बघा. आणि इकडच्याच बाजूला वरती सेटिंग होताना दिसते आणि खाली कैऱ्या पण लागलेल्या आहेत मोठमोठ्या. जून महिना संपत आहे आणि वर्षातून आपण सांगतो जसं की दोन ते तीन वेळा येतात. आता हे बघा, या झाडाला खाली कैऱ्या मोठमोठ्या लागलेल्या आहेत आणि वरती सेटिंग पण होते. प्रत्येक झाडाला चार चार पाच पाच सहा सहा कैऱ्या लागलेल्या आहेत आणि हे फक्त अकरा महिन्याचं झाड आहे बघा मित्रांनो, किती छोटंसं झाड आहे. इथे वरती पण आहेत बघा कैऱ्या. तर असेच तुम्ही पण आंब्याची झेन आंब्याची लागवड करा आणि वर्षातून दोन ते तीन वेळा शाश्वत उत्पन्न मिळवा. झेन आंबा लागवड करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. हे बघा मित्रांनो, किती सुंदर अशा कैऱ्या लागलेल्या आहेत. हे बघा मित्रांनो, खूप छोटे छोटे झाडं आहेत आणि या झाडाला बघा, इथे खाली मोठी कैरी आहे आणि वरती लगेच छोट्या छोट्या कळ्या पण लागलेल्या आहेत. बघा मित्रांनो, किती मोठमोठ्या कैऱ्या आहेत आणि दिवाळीला आपला हा माल हार्वेस्टिंगला येईल. हे बघा मित्रांनो, खाली कैऱ्या लागलेल्या आहेत आणि वरती सेटिंग होताना दिसतो आपल्याला.
हे बघा मित्रांनो, या झाडाला बघा किती प्रचंड कैऱ्या लागलेल्या आहेत. आणि मित्रांनो, हा बहार आपला दिवाळीला हार्वेस्टिंगला कैऱ्या राहतील. आणि आपले हे झाडं अजून एक वर्षाचे पण पूर्ण झालेले नाही आहे. आत्ताशी अकरावा महिना चालू आहे हा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बघा मित्रांनो, इथे सुद्धा नवीन बहार लागलेला आहे आणि ह्याच आंब्याला लगेच खाली कैऱ्या पण लागलेल्या आहेत. हे बघा, प्रत्येक झाडाला कैऱ्या लागलेल्या आहेत. फक्त अकरा महिन्यांचं झाड आहे. आणि अशी बाउंड्रीला तुम्ही प्रत्येक गल्लीच्या शेवटी नारळाचे झाडं, फणसाचे झाडं असे लावू शकतात. आणि बाउंड्री फार्मिंगला आपण जसं स्काय फार्मिंग म्हणतो, तर स्काय फार्मिंगमध्ये हे मोहगणीचे झाडं तुम्ही लावू शकतात. आणि फणसाला पण फणस बघा मित्रांनो किती लागलेले आहेत, एकदम खतरनाक. फक्त दोन वर्षाचं हे फणसाचं झाड आहे आणि या दोन वर्षाच्या फणसाच्या झाडाला फणस बघा किती लागलेले आहेत.